pune जिल्ह्यामध्ये 3 नव्या महापालिका होणार, उपमुख्यमंत्री ajit pawar ही घोषणा केली आहे. chakan आणि hinjewadi ला आता महापालिका केली जाईल. तसंच manjari, fursungi, uruli devachi भागातही एक महापालिका होईल. कुणाला आवडो ना आवडो मी मनपा करणार अशा पद्धतीचं एक महत्त्वाचं विधान, अशी घोषणा ajit pawar केली आहे.
तसं आपल्या जिल्ह्यात pune, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वर वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, manjari, दोन्ही manjari ह्या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावी लागेल. fursungi, uruli devachi तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून तिकडं आलो म्हणजे पिंपरी चिंचवडमधनं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला hinjewadi आणि तो सगळा वरचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल.
तर एक महत्त्वाचं असं विधान केलेलं आहे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी. आपण अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी nazim mulla यांच्याकडनं. नाझीम, एकंदरीतच सुव्यवस्था हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेता अतिशय महत्त्वाची अशी घोषणा आहे.
ajit pawar हे उपमुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर pune जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. त्यामुळं आज जी त्यांनी नव्या 3 महानगरपालिका करण्याची गरज असल्याची घोषणा केली ही खूप महत्त्वाची बाब आहे. पहिली म्हणजे आज जे त्या ठिकाणी chakanचा दौरा करतायत, या chakan भागामध्ये हा आणि त्यातल्या लगतच्या परिसरामध्ये ही midc करण्याची गरज आहे असं त्यांनी नमूद केलं. कारण नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी रस्त्यांची मर्यादा असते, रस्त्यांची रुंदीची मर्यादा असते आणि हीच मर्यादा ओलांडण्यासाठी हा निर्णय घेणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. दुसरं म्हणजे hinjewadiचा it park आहे, या IT पार्कमध्ये सुद्धा रस्त्यांची रुंदीकरण करणं गरजेचं आहे, कारण अभूतपूर्व वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असते. जगाच्या नकाशात वरती hinjewadiचा it park असेल किंवा chakanची midc असेल, हिला एक वेगळी ओळख आहे. ही ओळख अबाधित ठेवायची असेल तर या दोन भागात सुद्धा महानगरपालिका करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर fursungi असेल म्हणजे हडपसरच्या पलीकडचा भाग आहे, तिथं एक महानगरपालिका करणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी ajit pawar या ठिकाणी नमूद केलेलं आहे. हे 3 महानगरपालिका झाल्या तर रस्त्यांची रुंदी वाढणार आहे आणि या ठिकाणच्या ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत, मूलभूत समस्या आहेत, त्या सुद्धा सोडवण्यासाठी मदत होणार आहे. म्हणूनच ajit pawar या 3 महानगरपालिका करण्याची गरज असल्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे.